यात्रांचे मैदान नवोदित पैलवानांसाठी मिळते सुवर्णसंधी. कुस्ती हा महाराष्ट्राच्या मातीतील अस्सल खेळ. गेल्या काही वर्षात कुस्तीच्या आखाड्यांची संख्या कमी झाली असली तरीही गावोगावी होणाऱ्या उरूस, यात्रा, जत्रांमधून या परंपरेला नवा जोम मिळत आहे. विशेषतः नवोदित मल्लांसाठी यात्रेचे कुस्ती मैदान ही सुवर्ण संधी ठरत आहे.
गावच्या यात्रेत भरगच्च मैदान भरते. कुस्ती शौकीन मोठ्या संख्येने उपस्थित राहतात आणि कुस्तीच्या स्पर्धांना प्रचंड प्रतिसाद मिळतो. मोठमोठ्या मल्लांसोबत नवोदित पैलवानही आपले कौशल्य दाखवण्याची संधी साधतात. त्यांच्या ताकदीची कसोटी लागते आणि त्यामुळे ते अधिक मेहनतीने सराव करण्यास प्रेरित होतात. यात्रांमध्ये होणाऱ्या कुस्ती स्पर्धा नवोदित मल्लांसाठी प्रचंड महत्त्वाच्या ठरतात. शहरातील व्यावसायिक आखाड्यामध्ये सराव करण्याची संधी न मिळालेल्या ग्रामीण भागातील तरुणांना येथे मोठे व्यासपीठ मिळतं. एकदा का त्यांनी आपली कुस्ती कौशल्याने लोकांची दाद मिळवली की पुढील मोठ्या स्पर्धांसाठी त्यांचा मार्ग सुकर होतो. सहसा अशा स्पर्धांमध्ये सुमारे 60 ते 70 पैलवान भाग घेतात. यात स्थानिक आणि बाहेरून आलेल्या नामवंत मल्लांचा समावेश असतो. मातीच्या आखाड्यात घाम गाळत हे पैलवान एकमेकांना जोरदार टक्कर देतात. विजेत्यांना बक्षीस मिळतातच, पण त्याहीपेक्षा महत्त्वाचे म्हणजे त्यांना प्रेक्षकांकडून मिळणारा उत्स्फूर्त प्रतिसाद आणि ख्याती. पूर्वीच्या काळात गावोगावी कुस्तीचे मैदान गजबजलेले असायचे. मात्र बदलत्या जीवनशैलीमुळे ही परंपरा काहीशी मागे पडली. तरीसुद्धा यात्रेमधील कुस्ती स्पर्धा हा खेळ पुन्हा ऊर्जित अवस्थेत आणण्यास मदत करत आहे. ज्येष्ठ मल्ल आणि प्रशिक्षक नवोदितांना प्रोत्साहन देत आहे. त्यांच्यासाठी आखाड्याचे दरवाजे उघडले जात आहेत. दरम्यान कुस्तीला प्रशासनाच्या विशेष पाठिंब्याची आवश्यकता आहे. कुस्ती आखाडे, प्रशिक्षण शिबिरे आणि पैलवानांसाठी भरीव आर्थिक सहाय्य मिळालं तर महाराष्ट्रातून आंतरराष्ट्रीय स्तरावरील मल्ल घडू शकतात. यात्रांचे मैदान हे केवळ करमणुकीसाठी नव्हे, तर नवोदित पैलवानांना घडणारे व्यासपीठ आहे. मेहनत, जिद्द आणि सातत्याच्या जोरावर हे मल्ल महाराष्ट्राची कुस्ती परंपरा जागतिक स्तरावर नेतील, यात शंकाच नाही. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, यड्राव. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.